नमस्कार, Rani's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत आंब्याचे घारगे किंवा आंब्याची पुरी. तर आता आंब्याचं सीझन चालू आहे आणि अक्षय तृतीया आहे म्हणून आपण ही रेसिपी बनवत आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी हे गव्हाचं पीठ घेतलेले आहे 2 वाट्या. त्यानंतर ना आंब्याचा रस काढून घेतला 1 वाटी, गूळ घेतला आहे अर्ध्यापेक्षा जास्त वाटी. आंब्याच्या गोडीप्रमाणे गूळ कमी जास्त करता येतो. त्यानंतर न पांढरे तीळ, मीठ, वेलची पावडर, तूप 2 चमचे आणि तळण्यासाठी तेल. हा गूळ आता मोठा आहे, हा पटकन विरघळला जाणार नाही म्हणून मी हा गूळ आंब्याच्या रसासोबत मिक्सरला फिरवून घेते. म्हणजे गूळ पण बारीक होईल आणि आंब्याचा रस पण चांगला एकत्र होईल. हे बघा, गूळ आणि आंब्याचा रस मिक्सरला फिरवून झालेला आहे. अजून थोडंसं वाटतंय गूळ, एक अर्धा खडा, तर अजून एकदा फिरवून घेते मी मिक्सरला. आंब्याचा रस आणि गूळ मिक्सरला फिरवून झालेला आहे. आता पीठ घ्यायचे, त्यात चिमूटभर मीठ टाकायचे, त्यानंतर ना तूप टाकायचे, वेलची पावडर आणि थोडंसं एकत्र करून घ्यायचे. आंब्याचा रस घालून मळून घ्यायचे चांगलं पीठ. आंब्याचा रस काढताना तुम्ही कितपत घट्ट कितपत पातळ केलाय त्याप्रमाणे पीठ बसतं. पीठ लागलं तर अजून घ्यायचं आणि रस टाकताना थोडा थोडा टाकायचा, एकदम सगळा नाही टाकायचा, कारण रस पातळ असेल तर पीठ पातळ होतं.
चांगलं घट्ट पीठ मळून घ्यायचंय. पुऱ्यांसाठीचं पीठ घट्टच असतं म्हणून. आणि आता तेलाचा हात लावून एक 10 मिनिटासाठी झाकून ठेवायचे. 10-15 मिनिटं झालेली आहेत. आता पीठ थोडंसं मऊ करून घ्यायचंय. आणि तुम्ही छोट्या छोट्या पुऱ्या लाटल्या तरी पण चालतील किंवा मग असा एक मोठा गोळा घ्यायचा. पिठावरच लाटला तरीही चालतो, तेलावर लाटला तरीही चालतो. त्याला मी थोडंसं तेल लावून घेते आणि सगळीकडनं व्यवस्थित लाटून घ्यायचे. आणि मी हा डबा घेतलाय, त्या डब्याच्या आकाराच्या पुऱ्या करून घ्यायच्यात. त्यानंतर असे तीळ टाकायचे थोडेसे आणि असे थोडेसे पसरवून दाबून घ्यायचे. एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेते मी आणि यासारखेच अजून घारगे करून घेते. आपले घारगे बनवून होईपर्यंत मी तेल तापत ठेवले एकीकडे.
आपले घारगे आता बनवून झालेत. तेल तापले का बघूयात. तेल पण तापलेलं आहे आपलं. आता आपण घारगे तळून घेऊयात. हे बघा, असे मस्त टम्म फुगलेले आहेत. आपले घारगे तळून झालेले आहेत. बघा, गरम गरम आंब्याचे घारगे तयार झालेले आहेत.